सकाळी पण क्लासला गेली, दुसऱ्या क्लासला, नंतर ती परत दुसऱ्या क्लासला गेली. मग आता ती घरी आली. मग आता ती सकाळपासून खिडकीच्या बाहेर इकडे डान्स, इकडे डान्स, इकडे जा, जा, जा.
कुठे
नाही, मला टाइम अरे यार, करू दे की.
साईड हो जरा.
अहो, पाच जणी एकदम. ठीक आहे, या.
ये कपडे.
मी कधी चालले? पाच वाजल्यापासून आले. करायचे चपात्या करायच्या. या ना जरा जरा.
संक्रांतीचे आपले
होते.
काय मी त्या दिवशी हा.
टाकून दिले ना ते याला तलावाला सोडून.
करायचं त्याला ठेवून.
मी टेरेसवर ठेवते, ठेवून
हा.
स्माईल, स्माईल. इथे बघ, इथे बघ, इथे कोण दिसतं?
ते स्माइलच करत नाही लवकर. नाजुका.
इथे बघ, इथे बघ, ती कोण दिसतंय बघ. क्लॅप कर, clap, clap your hands, clap कर, क्लॅप.
मयूर बाबू.
वरद इकडे.
बघा वरद.
असं कर.
बापरे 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 बापरे.
थांबा, ते आमचं मडकं बारीक आहे. दोन मिनिटं बरं का. लय शिल्पा, फास्ट त्याला उचल.
पिल्लू पिल्लू.
अगं माझ्या चिकना माल,
त्याच्या हातात पण एक बोर दे म्हणजे तो पण शांत राहील.
ए घे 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 काव घे.
तसं काही गरज नाही पडत.
स्माईल देणार दंग आहे आता तो, फक्त स्माईल देणार.
स्माईल कशी करायची? त्याला टीका नाही लावलाय, टीका मोठा लावायला पाहिजे. थांब आता, जाऊ दे.
पिल्लू.
ए, त्याला दे.
ए रुद्र, इकडे बघ रुद्र.
दादा बघ, दादा दादा.
काढलं होतं ना.
ओहो.
अरे ते स्माईल देत आहे रे तिकडून.
त्याचे काढा आता.
नटकट लालू. अरे बापरे.
माणसं आली तिची.
अरे.
वरद.
चिकना माल.
मेडल मेडल भेटले का मेडल?
दिवा ठेवायचा.
एका फ्रेम थोडस जवळ जवळ
रुद्र, इकडे बघ.
याला काय
करतोय ना डोकं जोरात ते डोळ्यात जायचे. तुझ्या मम्मीची काय?
ए ते हातातलं टाक बाई खाली. पिल्लू पिल्लू.
नॉर्मली लावा.
हा, आता नंतर जास्त लावूच नका कोणी.
हा, तेच ना, डोळ्यात जायचं.
हा, चालेल.
रागाने बघ रे.
माझे चिकना माल.
रागाने बघून जाईल कुठं?
म्हणजे ते फॅन लावा.
काय
हो, सात जणी झाला तरी चालतो.
मी
खराब झाला का लगेच बाजूला.
सगळ्या
मयूरची मम्मी त्याला शॅम्पू जास्त वापरते.
ताट मागणं.
याला नाही.
तुम्हीच कॉमेडी करू शकता.
काय चाललंय तुझं? सांगितलं लेडीज लोक माझ्यासाठी ओरडते.
कारण ते लोक उठले ना.
नाही उठणार. शिल्पा घे, तू घेतलीस आहे ना?
किती झाले सगळ्या?
घ्या, राहिले. तुम्ही राहिले ना?
झाल्या नऊ जण झाल्या.
नाही ते एक मुलगी
ए बाई, मी आहे अजून, मोजू नका तुम्ही, थांबा.
ही आहे ना एक ती.
बड्डेला असं राहिलं
एक मुलगी ओवाळा ना.
पण निघतोय.
अपेक्षेला ना खाली उभी राहा बस.
काका.
खाली बसा, खाली बसा. इकडे बघा. मस्त.
हो, एक मुलगीला ओवाळा.
थोडस मावशी पुढे या. कांचन. पिल्लू पिल्लू.
काढा बिचारा बघतोय नाचतोय.
बाळा.
ऐकलं का?
हा.
चला.
असा फोटो.
वरद, रुद्र, काय सोनूंच बोरनाने बोरनाने सोनूच हसताय एवढे खुश आहेत.
बरं, तुझा फोन काढ.
हो, अरे वा वा, गुड बाय.
इथे बघा दोघांनी, इथे बघा. हाय पिल्लू.
वरतून टाका ना जरा. नाही नाही, असं
इथे इथे इथे. नाही सगळं.
हे बघ, हे बघ, काय, हे बघ, काय, हे बघ, काय.
मध्ये ठेव ना ती.
आहे का तुला काही?
दोघी दोघी म्हणजे दोन दोन साईडला धरा ना, हे ना?
काय रे तुला आहे चालू. हे घे, हे घे, हे घे.
केस टाक, केस टाक आतमध्ये.
चला मग.
जेवढं पडतंय तेवढं उचलून
त्याला लाया खूप आवडतात. शिल्पा, ताईंना पटकन हळदी कुंकू लाव.
नको नको, मिळाले.
मिळत जायचंय. काय एवढी घाई आहे तुम्हाला? हा, स्टार्ट.
हे बघ, हे बघ, काय, हे बघ, काय.
ऍक्टिंग पण ओरिजिनल वाटली पाहिजे हा, शुभमची मम्मी. अरे देवा, बघ बघ.
ते बोलले तिकडून तुम्ही इकडे बघ. वरद, वरद.
वरद बाबा.
काय आहे? आगळ आगळ चाललंय.
हॅलो, wow wow.
पिल्लू. ए, चांगलं, चांगलं, चांगलं.
सांडलं.
बस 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 बस.
आता बसायला राहिली ना, टाका ना.
आई राहिली ना आता. सगळं तुझ्यासाठी नाही, राहिले आणि
झालं.
ए, खालचं भरून
हे धर ना.
तू मोबाईल धरा पहिला.
हा, हा, एक
आणि मग पप्पा काय
इकडे.
बघ ना.
आहेत.
हे बघ, पप्पा आहे.
आहेत. त्याला ए, अजून कोण राहिलंय का?
म्हणजे मला काय
कडून काढलं.
ते सगळे
आजी घे तूच राहिली. हा, लायक आहे, लायक आहे.
आडवा नाही का? उभा कर.
तोंडात घालायची काय गरज तुम्ही काय
मला कट झाला असेल.
परत
चालू.
नाही, चार चार बाकी आहेत. हा, चार तर झाले आता.
घ्या घ्या, आजीने मग चान्स मारला.
ए, इथे बघ, इथे बघ, रुद्र.
रुद्र तिकडे बघ, तिकडे बघ.
रुद्र इथे बघ, इकडे बघ. ए रुद्र, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे काय बघ.
आ, तिकडून काय की दादाचा त्याचा वाकडा वाकडा थोडासा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
कॅडबरी दे, कॅडबरी दे हातात.
ते आता चिडणार. रुद्र बघ, रुद्र बघ.
डान्स करायचा.
आता नको. मला मिळेल. अरे अरे. मला परत किसून शक्कर लागते.
नाही धुवायला लागत. चुरमुरे शेवटचे बिस्किट चॉकलेट ठेव दादाच्या डोक्यावर.
मी तुझ्यासारखी पार्शलिटी बिलकुल करत नाही.
कावेरी वरदला कर. ठीक आहे, तिकडे समोर आहे बघ. थोडंसं.
हाय, हाय, हाय.
रुको रुको, वापस करो. ऍक्टिंग करो.
बघत बसतात ते गाणं.
चल कर की, माझा कॅमेरा चालूच आहे.
दादाच्या डोक्यावर एक चॉकलेट ठेवून दे.
आमचं पण नाही झालं.
हा, आधी काम करा आल्या तर. अरे रे रे, काय पोच दिली पोरानी. द्या न त्याच्या हातात काय द्यायचंय.
वरद, वरद, वरद. तिकडे बघ, वरद आणि खाली, परत गरम झालं.
इकडे बघा दोघं पण. अरे.
ए, रुद्र.
हे वरद इकडे बघ, इकडे बघ.
ए, रुद्र.
Mobile, mobile, photo, photo.
तरी बरं सगळं ठेवलं.
हे वरद इथे
हे बरं आहे.
इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघ, वरद, वरद, इकडे बघ, इकडे बघ.
नाही, खाली नाही, खाली नाही, खाली नाही. सटकतोय.
वरद, वरद, ए, हे बघ, इकडे बघ.
उभं राहायचं, उभं राहायचं.
बे, बे, मोबाईल आहे.
हे घे, हे घे. उभं राहा, उभं राहा. उभं राहा. हा, उठा, उठा, उठा. मावशी त्याला घेऊन उभं राहा. उभं राहा, उभं राहा. उभं राहा, उभं राहा. मागे मागे घे.
त्या हातावर घेऊन त्या, त्या हातावर.
थोडं थोडं नाही, ऍक्टिंगच करा नुसती.
अरे काय माहिती आहे, पहिल्यांदा असं झालं.
काकी कॉल येतो तुम्हाला.
आला आला.
तुझ्या तर सकाळी
गणेश जयंती.
सकाळी सात वाजता
मी बाई दिसू दे.
एकत्र येतील तिकडे इकडे इकडे तिकडे
दे की मग सूचना चांगला आहे.
ए तेव्हा इथंच तेलगुळचा
मग काय कशी काय गेली?
पार्सल आला स्नेहा.
सगळ्यांना तेलगुळ.
तू इथं ठेव ना मला पहिलं.
कोणाला?
काय इथं
व्हिडिओज बनवते.
घे, नंतर
म्हणून बोलली काय खाऊन घ्या, खाऊन.
टीव्ही मधला.
आता मला पदर कोणी सांभाळायचा तो?
हो ना, आपण बोलू.
मला ना आज वेगळी साडी घालायची होती, मग सगळं
परत डबल.
ऊस तोडायला लागतं ना, बरोबर करतं तेव्हा अक्रोड द्यायचा नाही तर प्रॅक्टिस करायला.
नाही, आता कपाट पूर्ण आली ना, मग त्रास
मी म्हणून पाय मागे घेते, मला दिसत राहू दे, मागं नको.
ही मस्ती यार जास्त महत्वाची आहे.
खडलं त्यांनी माहिती
बस की. नाही बाबा, मला पाप मामा खाली आहे का रे?
नऊ. नाही.
ते खाली गेले, तिथे थांबायचं ना.
ते एवढ्या याच्यात थांबतायत का?
राहू दे सर, तसंच.
नाही, थांब ना. नको.
साफसफाई करू.
खावली खाजा काय खाजा खाजा खाजा.
घेतले बघा स्वतःच स्वतः. मग मी आता लांब आली ना.
सांगताय आपण पण हेच करायचंय हा.
ते आले आले तिथे जेवायला म्हणून.
नाही तर दरवर्षी आपण करून खातो आणि यावर्षी नाही भेटायचं. आधीच इच्छा.
नाही, जाऊया मग साडेसहाच्या नंतरच जाऊया.
आणि आम्ही रात्रीच्या जेवणाला येऊ.